आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पुणे परिसरातील सोसायटीच्या अध्यक्षांकडून लाच घेणारे तीन पोलीस कर्मचारी निलंबित. रात्रपाळीत गस्त घालणाऱ्या तीन पोलीस कर्मचाऱ्यांनी पाषाण भागामधील एका सोसायटीच्या अध्यक्षाकडून 3000 रुपयांची लाच घेतल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. या घटनेची गंभीर दखल घेऊन गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याचे आदेश दिले आहेत. संतोष जगू शिंदे, प्रतीक महेश त्रिंबके, दिनेश संतोष इंगळे अशी निलंबित करण्यात आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची नावं आहेत. शहरातील गंभीर गुन्हे रोखण्यासाठी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या संकल्पनेतून काप्स 24 ही योजना 3 महिन्यांपूर्वी शहरात सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत शहरातील वेगवेगळ्या भागात गस्त घालण्यात येणार असून त्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आलं आहे. या पथकाची जबाबदारी आणि नियंत्रण करण्याचं काम गुन्हे शाखेचे पोलीस आयुक्त निखिल पिंगळे यांच्याकडे सोपवण्यात आलंय. पाषाण येथील शिवालय सोसायटीत वाहनतळाचं काम 23 एप्रिल रोजी रात्री सुरू होते. ठेकेदाराला उशिरा यंत्र उपलब्ध झाल्यानं उशिरा रात्री काम सुरू होतं. यानंतर पोलीस कर्मचारी शिंदे, त्रिंबक, इंगळे गस्त घालणाऱ्या मोटारीतून तिथं आले. त्यावेळी तिघा पोलीस कर्मचाऱ्यांनी सोसायटीच्या अध्यक्षांना बोलवले. रात्री उशिरा काम सुरू असल्यानं आवाजाचा त्रास होत असल्याची तक्रार पोलीस नियंत्रण कक्षाकडे आली आहे. तुम्हाला बालेवाडी पोलीस चौकीत यावं लागेल, असं पोलीस कर्मचाऱ्यांनी सोसायटीच्या अध्यक्षांना सांगितले. पैकी एकानं अध्यक्षांकडे पैसे मागितले. आम्हाला थोडे पैसे द्या, तुमचं काम लवकर पूर्ण करा, असं सांगून 5000 रुपये मागितले. अध्यक्षांनी तिघा पोलीस कर्मचाऱ्यांना तडजोडीत 3000 रुपये दिले. याबाबतची तक्रार वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे आल्यानंतर खंडणी विरोधी पथकानं तीन पोलीस कर्मचाऱ्यांची चौकशी केली. चौकशीत तिघा पोलीस कर्मचाऱ्यांनी सोसायटीच्या अध्यक्षांकडून पैसे घेतल्याचं निष्पन्न झाले. याबाबतचा अहवाल पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांना पाठवण्यात आला असून उपायुक्त पिंगळे यांनी तिघांना निलंबित करण्याचे आदेश दिले.